लोकांना मर्डरच्या वगैरे सुपाऱ्या भेटल्या पाहिजे.
तरी अंगात घालू. गोली 1 करोड रुपये.
एक ही गोळ्याची किंमत साधी नाही आहे.
एक गोली.
साधारणतः 1 कोटी रुपयामध्ये हे सुपारी घेतात एक.
नमस्कार, मी निर्घोष संगीता त्रिभुवन स्वागत करतोय तुमचं NRT न्यूजमध्ये. मराठवाड्यामध्ये आतापर्यंत सर्वात मोठा दरोडा कुठे पडला असेल तर तो छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि तो लड्डांच्या घरी. लड्डांच्या घरी दरोडा पडून आता साधारण 1 ते 1.5 महिना पूर्ण झालेला आहे. मात्र अद्यापही या दरोड्याचा तपास पूर्ण झालेला नाहीये किंवा हे प्रकरण संपलेलं नाहीये. आतापर्यंत या प्रकरणामध्ये साधारण 21 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यातील बरेच आरोपींची आता हर्सुल जेलमध्ये देखील रवानगी करण्यात आलेली आहे. जेव्हा दरोडा पडलेला होता त्याच्या दुसऱ्या दिवसांपासून ट्विस्टवर ट्विस्ट सुरू झाले होते. 1.5 महिना पूर्ण झालेला आहे, मात्र या प्रकरणामधला ट्विस्ट अजून काही संपलेला नाहीये. म्हणजे लड्डांचा जो वर्गमित्र होता त्याचा कधीतरी अपमान केलेला होता, त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी लड्डांच्या घरी हा दरोडा पडला आणि ही जी जाळी आहे किंवा ही जी साखळी आहे ही या प्रकरणामध्ये ज्याचा एन्काउंटर केलेला होता त्या अमोल खोतकरची बहीण रोहिणी खोतकरपर्यंत येऊन थांबलेला आहे. सॉरी, अजूनही हे प्रकरण थांबलेलं नाहीये, पण आतापर्यंत इथपर्यंत हे जे प्रकरण आलेलं आहे. दरम्यान रोहिणी खोतकरला पोलिसांनी अटक केलेली आहे. तिच्याकडं 220 ग्रॅम सोनं सापडलेलं आहे. फक्त सोनंच नव्हतं तर बंदुकीचे, पिस्तुलीचे 7 जिवंत काडतुसे देखील सापडलेले आहेत. दरम्यान आता एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे आणि तो व्हिडिओ आहे डॉन गुंड अमोल खोतकरचा. यामध्ये अमोल खोतकर 3 पिस्तूल दाखवत आहे आणि या तीनही पिस्तूलची साफसफाई सुरू आहे, त्यांना व्यवस्थित करण्यात येत आहे आणि त्यासोबतच पिस्तूलचे काडतुसे देखील साफ करतानाच या व्हिडिओमध्ये अमोल खोतकर दिसतोय. त्याचा मित्र हा व्हिडिओ शूट करतोय आणि तो या व्हिडिओमध्ये सांगतोय की आता याची साफसफाई सुरू आहे, उद्या या बंदुकीची, या पिस्तूलची उद्या पूजा होणार आहे आणि आमचे डॉन साहेब याची पूजा करणार आहे. फक्त एवढ्यावरच ते थांबले नाहीये, तर या व्हिडिओमध्ये अमोल खोतकर सांगतोय की या एका पिस्तूलची किंवा या एका गोळीची किंमत कमी नाहीये, तर ती 1 कोटी रुपये आहे. जर कोणाला संपवायचं असेल तर आम्ही 1 कोटी रुपयांची सुपारी घेतो असं अमोल खोतकर आणि त्याचा जो मित्र आहे जो हा व्हिडिओ चित्रित करतोय तो सांगतोय आणि 100% माणूस संपतो असं देखील ते या व्हिडिओमध्ये सांगताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
खराब हो गया. चेहरा घ्या, हो गया.
बघू शकता,
हे बघ.
तीन ब्रँड वेगवेगळ्या आहेत.
हे घ्या. सर धुवून काढले आता आम्ही.
सारे आज सर्व्हिसिंग झालेली आहे. उद्या वगैरे आपण त्याची महापूजा ठेवू आणि <clears throat> पूजा झाल्याच्या नंतर आपले माननीय
चलो. सलाम भाई. खुदा हाफिज.
माननीय डॉन साहेब हे उद्या त्याची पूजा करतील त्यांच्या शुभ हस्ते आणि बाकी पुढील वाटचालीसाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊ.
मर्डर सुपारी असेल तर द्या.
परमेश्वर त्यांना लोकांना मर्डरच्या वगैरे सुपाऱ्या भेटल्या पाहिजे.
ह्या गोळ्या कोणाच तरी अंगात घालू. मर्डरच्या असेल तर द्या. एक गोली 1 करोड रुपये.
एक काही गोळ्याची किंमत साधी नाही आहे.
एक गोली डाली खोपडी खाली.
साधारणतः 1 कोटी रुपयामध्ये हे सुपारी घेतात एक, पण 100% गॅरंटेड. तुम्ही बघू शकता,
संपून टाकू मग सगळं. संपून टाकू काय विषय.
काही विषय नाही असं बोलतात ते. Murder king, king of murder, murder of king असे पाटील भाऊ हे आपले सर्वांचे लाडके होते
होते म्हणजे आहे नाही का?
आणि असेच राहतील आणि असेच राहणार आहेत. धन्यवाद.
दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेला आहे आणि त्याचा जो मित्र आहे ज्यांनी हा व्हिडिओ चित्रित केलेला आहे त्याला देखील आता पोलीस ताब्यात घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता या व्हिडिओ नंतर अजून ट्विस्ट पाहायला मिळतो की काय असा प्रश्न पडलेला आहे. ज्यांनी हा व्हिडिओ चित्रित केलेला आहे त्याचा देखील या प्रकरणामध्ये काही सहभाग आहे का हे आता लवकरच स्पष्ट होणार आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अद्यापही तुम्ही NRT न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर NRT न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लवकरच आपल्या NRT न्यूजचे यूट्यूबवर 1 लाख सबस्क्राईब पूर्ण होणार आहेत. इथंच थांबूया, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.